यांच्यासाठी ही परंपरा. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, अशी महान शिकवण देणारे साने गुरुजींच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे यजमान संघाचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांचे प्रतिमेचे इथे पूजन होत आहे.
दीदी मला.
दीप प्रज्वलन म्हणजे एका कार्याचा शुभारंभ असतो आणि हे दीप प्रज्वलन करणारे हातही सर्व हात स्वयंप्रकाश आहेत. ज्येष्ठ नागरिक संघ.
नमस्कार. आज लातूर येथे होत असलेल्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघचे चौतीसवे अधिवेशन या लातूर नगरीमध्ये होत आहे आणि त्या अधिवेशनाचा स्वागत अध्यक्ष म्हणून सर्वप्रथम मी तुम्हा सगळ्यांचं लातूर नगरीमध्ये हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. या अधिवेशनाच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आम्हा सगळ्यांचे मार्गदर्शक असलेले डॉक्टर गोपाळरावजी पाटील साहेब, शिक्षक मतदारसंघातील आमचे मार्गदर्शक आमदार विक्रमजी काळे साहेब, फेस्कॉमचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब काळे साहेब, माजी अध्यक्ष आदरणीय लोढे साहेब, उपाध्यक्ष अशोक तिरकरजी, डॉक्टर निर्मलाताई कोरे, Prabhakar Kapseji, Damodarji Thorat, doctor C N Joshi sir, Katkadeji, doctor D R Patilji, Prakash Ghatgineji, R D Joshi साहेब, माझ्यासाठी नेहमीच मातृतुल्य आणि पितृतुल्य असलेले doctor Kulkarni madam, doctor Kulkarni sir, Avinashji Jawshepal साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व इतर मान्यवर आणि व्यासपीठासमोर उपस्थित असलेले सर्व आदरणीय ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनी, इतक्या मोठ्या संख्येने आपण या अधिवेशनामध्ये सहभागी झाला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे सर्वप्रथम मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. या कार्यक्रमासाठी सातत्यानं लातूर येथील ज्येष्ठ नागरिक संघाचे कार्यकर्ते बऱ्याच दिवसापासून ते या तयारीत होते आणि त्यांचा माझा नेहमी त्या तयारीच्या संदर्भामध्ये संपर्कही होता आणि बऱ्याच दिवसाच्या कष्टाचं फळ म्हणून इतक्या चांगल्या पद्धतीनं हा नियोजनबद्ध असा कार्यक्रम आज आपणाला दिवाणजी मंगल कार्यालयामध्ये आदरणीय पुरुषार्थप्पा नागोरे नागप्पा नागपुरे सभागृहामध्ये आपणाला आज होत असताना दिसत आहे. यासाठी ज्या ज्येष्ठ नागरिकांनी कष्ट घेतले त्यांचंही या निमित्तानं मी आभारही व्यक्त करतो आणि अभिनंदनही करतो. मला माहिती आहे, मी एक डोळ्याचा डॉक्टर आहे आणि माझ्या रोजच्या आयुष्यामध्ये कमीत कमी मी पन्नास ज्येष्ठ नागरिकांशी भेटत असतो. ती भेट दुर्दैवाने खासदार झाल्यापासून वेगळ्या मार्गाने होते, पण आयुष्यभर मागची सत्तावीस तीस वर्ष रोज कमीत कमी पन्नास साठ सत्तर ज्येष्ठ नागरिकांशी माझी भेट होत असते आणि त्यांच्या बऱ्याच प्रश्नाविषयी नेहमीच वैयक्तिक लेवलवर, सामाजिक लेवलवर वेगवेगळ्या माध्यमातून चर्चा माझी होत असते आणि वेगवेगळ्या स्तरावर येत असलेले प्रश्न, वेगवेगळ्या माध्यमातून येत असलेल्या अडचणी याबद्दल बऱ्यापैकी ओरिएंटेशन मला आहे आणि त्या अनुषंगाने नेहमीच आता खासदार झाल्यापासून या स्तरावर, वेगवेगळ्या स्तरावर याला न्याय देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचं माझं म्हणजे मनोगत आहे.
येत्या काळामध्ये तुमचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच तुम्हाला सहकार्य करायला आम्ही नेहमीच, मी असेल, काळेसाहेब असतील किंवा आमचे इतर सहकारी असतील, तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच तत्पर राहू तत्पर राहू असा शब्द या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना मी देतो. आदरणीय टेकाळे साहेबांचं माझं नेहमी बोलणं होत असतं. वेगवेगळ्या प्रश्नावर ते नेहमीच आम्हाला मार्गदर्शनही करत असतात आणि सूचनाही देत असतात. मागच्याच अधिवेशनाच्या काळामध्ये रेल्वेमध्ये असलेल्या तुमच्या सवलतीसाठी त्यांनी माझ्याकडे प्रश्न सांगितला होता. आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून रेल्वे मंत्र्याकडे तो पाठवलाही आहे, त्याची मागणी केलेली आहे. पण दुर्दैवाने म्हणजे फार मानसिकता रेल्वे मंत्र्यांची सोडवण्याची तो प्रश्न दिसत नाही, पण आपण ती मागणी लावून धरणार आहोत. आमच्या वेगवेगळ्या सहकार्याकडून सुद्धा त्या मागणीसाठी सतत पाठपुरावा येत्या काळामध्ये आम्ही लावून धरू. कारण रिझर्वेशनचा प्रश्न असेल, रेल्वेच्या तिकिटांचा प्रश्न असेल, सरकारी लेवलवर येत असलेल्या विविध कार्यालयातल्या अडचणीचा प्रश्न असेल, पेन्शनचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, त्या सगळ्या प्रश्नासाठी त्या तुमच्या एज ग्रुपला नेहमीच स्ट्रगल करावा लागतो. पण यातले जे स्ट्रगल आहे ते कसे कमी करता येतील त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न होण्याची गरज येत्या काळामध्ये आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आजकाल धकाधकीच्या जीवनामध्ये आपलं आरोग्य चांगलं राहणं ही सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे. पण आरोग्याच्या प्रश्नावर नेहमीच आपण आपल्या तारुण्यात म्हणा किंवा अगोदरच्या काळामध्ये दुर्लक्ष केलेलं असतं आणि त्याचे परिणाम म्हणून आपल्याला वृद्धत्वामध्ये आरोग्याचे प्रश्न जास्त गंभीरपणे फेस करायची वेळ येते. माझं असं कळकळीचं आव्हान आहे तुम्हा सगळ्यांना की आरोग्याच्या बाबतीत जितकं शक्य आहे तितकं तुम्ही स्वतःची काळजी घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमचं राहिलेलं आयुष्य चांगल्या पद्धतीनं जगायला मदत होईल. आरोग्य चांगलं असेल तरच तुमचं सगळं नीट राहणार आहे, सगळं आयुष्य नीट राहणार आहे. आरोग्य चांगलं जर राहिलं नाही तर नक्कीच आपल्याला त्याचे दुष्परिणाम या एजमध्ये फेस करावे लागतात. आणि म्हणून आपण सर्वांनी आरोग्याच्या बाबतीत सजग राहावं आणि जिथं जिथं आमची गरज पडेल तिथं तुम्ही हक्काने आमच्याकडं त्याची मागणी करावी, त्याची अडचण सांगावी. आम्ही आमच्या परीनं त्या अडचणी सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू. इतर सुद्धा अडचणीमध्ये नुसत्या आरोग्याच्याच नाही, आरोग्याचा तर मी डॉक्टर म्हणून तुम्हाला हक्काने सांगू शकेन, पण आज लोकप्रतिनिधी म्हणून इतर सुद्धा अडचणीमध्ये शासकीय लेवलवर असतील, प्रशासकीय लेवलवर असतील, कुठेही जिथं जिथं तुम्हाला आमची गरज पडेल तिथं आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुमच्या कुठल्याही मागणीसाठी तुम्ही आमच्याकडं आवाज द्या, आम्ही तुमच्यासोबत खंबीरपणे उभे राहू. आणि तुमच्या अनुभवाचा, तुमच्या म्हणजे आतापर्यंतच्या केलेल्या कार्याचा फायदा नवीन तरुण पिढीला कसा करून देता येईल याचा प्रयत्न येत्या काळामध्ये आपल्या महासंघाकडून जास्तीत जास्त करावा, एवढं एक आवाहन या निमित्तानं मी करतो. कारण येत्या पिढीमध्ये संस्कृती जपण्यासाठी, येत्या पिढीमध्ये वळण त्यांना चांगलं लावण्यासाठी तुमचा अनुभव, तुमचं मार्गदर्शन, तुमचा धाक सगळ्यांचा प्रत्येकाच्या आपापल्या घरात, आपापल्या परिसरात गरजेचा आहे. आणि बिघडत चाललेल्या पिढीला सुधरवण्याची एक मोठी जबाबदारी तुमच्या पिढीवर आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. नवीन पिढीमध्ये बऱ्याच गोष्टी तुमच्या मार्गदर्शनामुळे बदलू शकतात, तुमच्या पुढाकाराने बदलू शकतात आणि एक चांगलं सुसंस्कृतीचं वळण नवीन पिढीला तुम्ही लावू शकता. ती जबाबदारी आपल्या पिढीनं अंगीकारली पाहिजे आणि त्यासाठी तुमच्या पिढीनं कार्यरत राहावं अशी एक कळकळीची विनंती या निमित्ताने करतो. आणि परत एकदा सगळ्या कार्यकर्त्यांचं या अधिवेशनासाठी कष्ट करत असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. या निमित्तानं जे पुरस्कार प्राप्त मंडळी आहेत त्यामध्ये टेंगाळे जे आहेत आणि रोडे सर आहेत, या दोघांचंही अभिनंदन या निमित्तानं मी करतो. आणि त्यांनी केलेल्या कार्याचं चीज आपल्या सगळ्यांनी अधिवेशनामध्ये सत्कार करून केलं त्याबद्दल आयोजकाचे मी आभार मानतो. त्यासाठी आयोजकांनी आम्हाला बोलवलं, सन्मान केला, तुमचं म्हणजे तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी इथं येता आलं त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर. आरोग्याच्या दृष्टीने आणि एक खासदार म्हणूनही तुमच्या आमच्या मागण्यांसाठी सर्वांचे डोळे तुमच्या प्रतीक्षेतच असतील. यानंतर.